नमस्कार सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव मी माझं सौभाग्य ह्या चॅनलचं नाव आहे. चला तर आता मी कडधान्य करणार आहे. कडधान्यात मी काय काय घेतलेलं आहे बघा शकताय. मोड आलेली मटकी घेतलेली आहे, बटाटे घेतले दोन कट करून, कांदा घेतले तर तीन कट करून, आणि इथं जिरे लसूण घेतलेले त्याची पेस्ट तयार करायची आहे. तर इथं मी दही मिरची पण बनवणार आहे. दही मिरची पण कशा पद्धतीने बनवणार हे पण तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर आता हे मी मिरची मिक्सरला दळून घेत आहे, बघू शकताय तुम्ही ह्या भांड्यामध्ये, आणि ह्या भांड्यामध्ये मी जिरे लसूण घेतलेला आहे ते दळून घेत आहे. चला तर आता मी सुरुवात करत आहे. चला तर बघू शकताय दोन्ही पण शेगडीवरती मी गॅस चालू करून कढई तापाय ठेवलेली आहे. तर मी आता इथं मिरची बनवाय घेत आहे. पण इथं मिरची बनवाय घ्यायची आहे, पण आपल्याला तेल यांनी जास्तच वापरायचं आहे, का तर मिरची तिखट नाही झाली पाहिजे. तर भाजी बनवायची, त्या भाजीला बघा कडधान्याच्या भाजीला तीन पळ्या टाकलेल्या आहेत मी छोट्या छोट्या, आपले उबळ बोलतात त्याला. तर आता ही शेगडी मी फुल करत आहे. तर जिरे लसूण ह्याची पेस्ट बनवून घेतली मी ह्या पद्धतीने. तर आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची आणि जास्त थोड त्याच्यापेक्षा जास्त थोडी मिरचीला टाकून घ्यायची. दोन्ही पण एक साथ भाज्या, मिरची पण आणि भाजी पण बनवून घेणार आहे मी. तर धन्याची थोडीशी पावडर, धना पावडर घेतलेली आहे, ते पण ह्याच्यात टाकून घ्यायची. आता ही गोल्डन कलर झालेला आहे, त्यात आपल्याला तीन कांदे कट करून घेतलेले टाकून घ्यायचे. तर ही मोड आलेली भाजी बनवायची ते. चला तर आता ही कांदा पळतोपर्यंत इथं आपल्याला सुकी मटकी बनवायची. मी टमाट्याचा वगैरे वापर करत नाही. कांदा गोल्डन झाला की आपल्याला कट करून घेतलेला बटाटा इथे बटाटे घ्यायचे टाकून.
तर कांद्यातच आपल्याला काय करायचंय, एक चमच मीठ घालून घ्यायचंय. आपल्याला जसं तिखट पाहिजे आणि खराट असते त्या पद्धतीने आपण आपल्या अनुसार आपण मीठ घालून घ्यायचंय. तर आता मिरचीच्या कांदा लसणाची पेस्ट आहे मिरच्याला बघा, त्याचा पण गोल्डन कलर झालेला आहे, बघू शकताय. ह्याचा पण गोल्डन कलर झालेला आहे. तर आपल्याला ह्याच्यात काय करायचंय, आधी ह्याच्यात मीठ घालून घ्यायचंय. दोन ते अडीच चमच मीठ घालून घ्यायचंय. तर त्यानुसार आपल्याला थोडीशी हळद पण घालून घ्यायची. तर मी शेगडी तर फुल केलेली, फाट उठलेली मिरचीची. एक साथ दोन्ही पण शेगडी माझी गॅस चालू इथं आणि दोन भाज्या चालू इथं दोन्हीकडे पण. चला तर आता कांद्याचा पण गोल्डन कलर झालेला आहे. तर ही कट करून घेतलेला बटाटा आपण त्याच्यात घालून घ्यायचे. मटकीला थोडीशी हळद पण वापरायची आपल्याला. आता ही एकजीव करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचंय, मिरची आहे ती मिरची ह्याच्यात घालून घ्यायची. कांद्या लसणाची पेस्ट आणि हळद तळून घेतलेली त्यामध्ये आपल्याला ही मिरची घालून घ्यायची. चला तर पाव किलो दही घेतलेलं आहे मिरचीला टाकायला. ते दही आपल्याला टाकून घ्यायचंय, पाणी वगैरे टाकायचं नाही आपल्याला मिरचीला. का तर दह्यालाच पाणी सुटतं, त्याच्यातच मिरची शिजली जाते. चला तर आता आपल्याला इकडं मोड आलेली मटकी आहे, ही मटकी पण घालून घ्यायची आहे. सुकी भाजी बनवायची आपल्याला मोड आलेल्या मटकीची.
तर ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, तर ही वाटी घ्यायची आपल्याला दह्याची, त्याच्यात माप करून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही, पाऊण वाटी कूट पण घालून घ्यायचा आहे दह्याच्याच वाटीने. लहान मुलं खातील अशी पण मिरची ही टेस्टी होती. मुलांना जुलाब वगैरे होत नाहीत ह्या मिरचीने किंवा तिखट वगैरे लागत नाही. ह्या पद्धतीने मिरची बनवल्या. ही मिरची आहे, ह्या मिरची आपल्याला झाकण पण घालून घ्यायचंय. तर बघू शकता आता मटकी आणि बटाटा इथे मी एकत्र फ्राय करून घेत आहे. ती फ्राय होईपर्यंत थोडा वेळ आपल्याला झाकण पण ठेवायचं आहे त्याला. तोपर्यंत आता मी गव्हाचं पीठ भिजाय घेत आहे. तर इथं मिरचीला झाकण ठेवलेलं आहे आपण. मिरचीवरती ह्याला पाणी सुटतं, दह्याला पाणी सुटतं, तेला मिठाचं पाणी ही सगळं मिळून एकत्र एकत्र जीव होतो पाण्याचा आणि ही मिरची शिजली जाते. तर बघू शकताय आपण आता पाणी सुटलंय का बघूया. न पाणी टाकता बरं बनवायची बरं काही. तर बघू शकताय पाणी खूप छान सुटलेलं आहे ह्याला आणि ही मिरची ह्या पाण्यामध्येच शिजली जाते. पाणी टाकायची कसलीच गरज नाहीये, याला पाणी आपोआप सुटलं जातं. त्यामुळं जशी मी ही मिरची बनवली ह्याच पद्धतीने तुम्ही पण बनवा. तर दह्याचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे थोडासा. तर मी पाव किलो दही घालून घेतलेलं ह्याला. तर तुमची जेवढी मिरची असेल, माझी अर्धा किलो मिरची, अर्धा किलो मिरचीला मी पाव किलो दही घालून घेतलेलं आहे आणि त्या दह्याचं पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही पण तसं ट्राय करू शकता. तर इथं मटकीला पण बघू शकताय पाणी सुटलेलंच आहे. मटकीला पण पाणी सुटलेलं आहे बघू शकताय. आणि ही पाणी सुटून त्याला मिठात ही मटकी बटाटा फ्राय होतं. तर ह्याच पद्धतीने तुम्ही पण मटकी कडधान्य बनवू शकताय. एकदम मस्त लागतं, न पाणी टाकता बनवायचे, एकदम टेस्ट येते ह्या भाजीला आणि किती खावा किती नाही असं वाटतं. तर ही मेन डब्याकरता भाजी बनवली मी. बटाटा पण शिजत आलेला आहे. चला तर अजून पाच ते दहा मिनटं शेगडी बारीक करून ठेवत आहे मी. आता गॅस स्लो करत आहे, बघू शकताय.
मी गॅस स्लो केलेला आहे, फुल होता ते, आणि ह्याचा थोडंसं स्लो करत आहे. चला तर आता गव्हाचं पीठ म्हणलंय तसं त्या पद्धतीने पीठ भिजवून घेत आहे. त्याला चवीनुसार ह्याला मसाला पण घालून घ्यायचा. तर मी घरगुती मसालाच यूज करत आहे फक्त, तुम्ही पण तीच करू शकता, दुसऱ्या मसाल्याची वगैरे गरज नाही आहे. त्याला थोडासा कूट पण वापरायचा आहे आपल्याला भाजीला. जे आपण मिरचीतनं बाकी काढला होता कूट, ते कूट त्याला यूज करून घ्यायचा आहे. का तर आपली भाजी रेडी झालेली आहे, बघू शकताय. न तेलाचा वापर करता ते सॉरी न पाण्याचा वापर करता भाजी बनवली. तर ह्याच पद्धतीने तुम्ही पण बनवू शकताय. बटाटे पण शिजलं गेलंय आणि नंतर ना आपल्याला भाजी शिजल्याच्या नंतर ना आपल्याला घाटी मसाला वगैरे आपण काय काय तुम्ही यूज करणार आहे ती मी स्वतः घरचाच घरगुती मसाला, खूप खाट उठलेली मिरचीची, घरगुतीच मसाला मी यूज केलेला आहे. चला तर आता मी बघा शेगडीमध्ये अर्धा चंद्र कसा दिसतोय. ह्याच्यावर काय काय पडलेलं नाही हो, ह्याच्यावर काही सुधीन पडलेलं नाही, पण चंद्र कसा दिसतोय तुम्ही पण बघू शकता शेगडीमध्ये. आता फुल गॅस केला की जाऊ शकते ती. बघा तुम्हाला सूर्य दिसतोय त्यामध्ये, दिसत असला तर कमेंटमध्ये सांगू शकताय सूर्य दिसतोय का तुम्हाला. आज वार गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी बघा सूर्य कसा दिसत आहे शेगडीच्या ह्याच्यात. माणूस काय म्हणतं ह्याला काय लागल्यावरती हे करतं आपल्याला दिसतं, पण ह्याला काय लागलेलं नाही. बघू शकताय मी लायटर पण फिरवून दाखवत आहे, काही सुधीन लागलेलं नाही तरी त्याच्यात सूर्य दिसतोय. तर मी आता इथे शेगडी फुल करून पाणी पण ठेवत आहे.